पडतोय की गणेशजी किती दिवस घरी राहणार, गणेशजी काय करणार काय नाही. आणि भरपूर जणांचे असे पण कॉमेंट्स आहेत.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर आज आमचा नवीन व्यवसायाचं काय करायचं आणि गणेशजी कोणतं काम करणार आहे हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. तुम्हाला आयडिया आवडल्यास तुमच्या काही टिपण्या द्या, सजेशन द्या. नंतर आम्ही संध्याकाळी यात्रा फिरलो आणि हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो, परंतु आल्यानंतर आमचा झाला जेवणासाठी वाद.
तुमचं का सांगणं आधी काम होतं की मला राईस मी खाणार नाही, माझ्यासाठी राईस ऑर्डर करू नको. तुम्ही जिथे गेलो ना तिथं माया ना म्हणजे मूड ऑफ करून देणं तुम्हाला लय करमते. तुम्हाला चांगली दिसत नाही ना मी आनंद असलेली. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. भरपूर लोकांना प्रश्न पडतोय की गणेशजी किती दिवस घरी राहणार, गणेशजी काय करणार काय नाही. आणि भरपूर जणांचे असे पण कॉमेंट्स आहेत की बाबा गणेशजीला एखादा व्यवसाय चालू करून द्या. तर thank you so much त्या सर्व लोकांचे की ज्यांनी नकारार्थी पण विचार मला दिले आणि पॉझिटिव्ह पण दिले. कारण नकारार्थी thanks याच्यासाठी की माझ्या मनातलं तुम्हाला आधीच माहिती पडलं की काय आहे. मी आधी पण सांगितलं होतं की काही दिवसापूर्वी मी पाणीपुरीचा व्यवसाय चालू केला होता, परंतु त्यातही काही लोकांचं असं मत होतं की मी ही गाडी भाड्यानं आणली होती आणि परत करून दिली. तर त्यांना मला पुन्हा एकदा सांगायचं आहे की ही गाडी माझीच आहे आणि मी इथं उभी करून दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, याला लॉक लावून ठेवलेला आहे आम्ही आणि हा प्लॉट आहे, त्याच्यामुळे इथं सर्वांच्या गाड्या वगैरे इथंच असतात. तर आज सांगण्याचा उद्देश हा की गणेशजीला कामाला पाठवायला काही हरकत नाही आहे, परंतु कसं आहे मुलांकडे लक्ष राहत नाही आणि व्यवसाय तो व्यवसाय असतो. आणि माझी इच्छा आहे की स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आणि शून्यातूनच विश्व निर्माण होत असते. तर आता ही गाडी आहे, तर गणेशजी तुम्हाला काय करायचं आहे आता समजलं का? हे गाडी जी आहे ना हे पूर्ण तुम्हाला पॅक करायची आहे. मी तुम्हाला गाडी दिली आणि तुमचा व्यवसाय चांगला चालू झाल्यावर तुम्हाला माझ्या या गाडीचे 15,000 वापस करायचे. किती? 15,000. तर आता माझ्या गटात अर्ज लागते, मला लोन भेटते 40,000. किती? 40,000 लोन भेटणार आहे. तर माझं काम आहे यांना फक्त एक वेळा यांचा बिझनेस उभा करून द्यायचा. तर आपण हे गाडी आता पॅक करून घेणार आहोत आणि पॅक केल्यानंतर सगळ्यात अगोदर याच्यावर सुरुवातीला आपण पाणीपुरी पुन्हा एकदा लावणार आहोत. पाणीपुरी लावणार आहोत. आपली जागा कन्फर्म झाल्यानंतर तिथे आपण याच गाडीवर आता अजून म्हणजे फ्राईड राईस आहे ना, फ्राईड राईस, अजून त्याच्यानंतर पावभाजी आणि चायनीज. कारण गणेशजीने हॉटेलवर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे चायनीज वगैरे येते. तर असा माझं हे ठरलेलं आहे, बरोबर? चालू सांग ना. हां. आणि हा व्यवसाय असा आहे की 100% चालतो आणि मी सुद्धा गणेशजीला हेल्प करू शकते मुलं शाळेत गेल्यानंतर संध्याकाळी पण. त्याच्यामुळे आमचं हे ठरलेलं आहे. तर आता गणेशजी काही दिवस कामाला जातील कॉल सेंटरवर आणि त्यांच्या गाडीचं काम करतील, बरोबर? अगं इथं डॉगी आहे ते बाय, कुठं?
मान फसली त्याची.
अरे अरे थांब थांब,
थांब, नाही नाही, थांबा थांबा, ते तुमच्या अंगावर येईन त्याची माय ते. हां, ते आली ना त्याची माय, आत्तापर्यंत बाहेर होती त्याची माय.
घे ना ते.
तर इथं डॉगी आहे, त्याच्यामुळे इथं आवाज येत आहे तुम्हाला. ते बघा बघा, आईची माया किती असते.
आपल्या अंगावर कुत्री.
नाही.
ओय, तिकडे जाते रस्ती कुत्री.
तर गणेशजीला ही जी गाडी आहे माझ्याकडे ती आहे, तर त्या गाडीला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती गाडी एकाच ठिकाणी आपल्याला ठेवता येईल. आणि छोटासा का होईना पाणीपुरीचा आणि नाश्ता सेंटरचा आता पुन्हा व्यवसाय मला लावायचा आहे, कारण आता स्वराजला मी सांभाळू शकते आणि जेव्हा मला वेळ भेटणार तेव्हा मी सुद्धा गणेशजीला हातभार लावायला त्यांच्यासोबत त्या गाडीवर जात जाणार आणि सोबतच थोडं थोडं नाश्त्याचे ॲटम पण आम्हाला वाढवायचे आहे. कारण व्यवसाय तो व्यवसाय असतो, कोणाचा म्हणजे खाली आपल्याला हात कोणाच्या हाताखाली आपल्याला काम करण्याची गरज नाही आणि हवं तेव्हा आपल्याला वेळेचं स्वातंत्र्य असते आणि आपले वेळोवेळी कामसुद्धा होतात. म्हणजे मुलांच्या शाळेत प्रोग्राम अटेंड करणे, त्याच्यानंतर माझे पण जे प्रमोशनचे कामं होतात ते सुद्धा करणे, कारण गावी जाताना गणेशजी मला सोबत लागतातच, त्याच्यामुळे तर आम्ही हा व्यवसाय करण्याचा निश्चित केलेला आहे. तुम्हाला माझी बिझनेस आयडिया कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
खाली बसवा तुम्ही, लोकांसाठी. बसवा खाली. शिवी देईन तो.
गणपती
थांबा ना रे.
बाई मनीषा पाय ना, सगळ्यात जास्त गळाठा आपल्याच टेबलवर दिसून आला.
देता काय मग आवरून?
नाही बी आवडतो मन नाही चांगलं गमत नाही.
द्या मग पुरं ह्या टेबलपासून तर त्या शेवटच्या टेबलपर्यंत.
अहो एवढा गळाठा असते काय? त्याले बिचाऱ्याला जीव आहे की नाही? पाय ना काय गळाठा करून ठेवला आहे लेकरीनं. ठेवा ते बॉटल बिटल ठेवा बरोबर लावून. गणेशजी ते बॉटल ठेवा ना बरोबर लावून. एवढा गळाठा असते काय? आपण घरी एवढाच गळाठा करतो का जेवताना? तू थांब रे बाबू, काय गळाठा करून ठेवला.
असं तुमचं <clears throat> काय बिहेवियर पाहून ते सगळे लोक तुम्हाला फ्रीमध्येच जेवण देवायला देईन, कारण की टेबल त्यांचं स्वतः <laughs> तुम्ही पूर्ण पुसपास करू. बघा स्वरा काय करत आहे. <laughs> हे बघ मोहिनी ताई.
काय बरं आता असं वाटते बा पद्धतशीर माणसं जेवले म्हणून, नाही तर असं वाटते जनावर जेवले काय तर.
ॲनिमल, हम सब ॲनिमल आहे ना. <laughs> हे बघ आमच्या
बाई ॲनिमल पिक्चर बाहेर गेलतो, ॲनिमल तर काही पिक्चर पाहायला भेटला नाही, मग जनावरच आणले, त्याच्यातच खुश राहता.
होय. चला.
झालं ना हो? चला एक सेल्फी घेऊया सगळेजण. ये ग इथं. हा या बे. अरे झोपू नको ना राजा. अरे झोपू नको ना स्वराज. अरे गणेशजी,
ए उठ.
गणेशजी
हसते ना.
यार स्वरा, गणेशजी तुम्ही काय करू राहिले म्हणा?
तू काय करू राहिली? ते 2 मिनिटं पाहिलं.
तो पाय ना कसा हिट घेऊन आला मनशा, तो पाय ना कसा हिट घेऊन आला.
नाही. अरे, लाईट कुठचे चमकून राहिले हे?
अरे दिवान आ लाईट कुठच्या आहे तुला?
अरे, लाईट लावले काय स्वराजच्या पायाला?
असं जाणून बुजून तो थाक थाक.
आता तर मजा आहे स्वराजची. अरे, समोर पाहिजे, समोर पाहिजे ना.
जेवण जेवण महाग दिलं ते ना त्या मानानं, आहे की नाही?
हम्म खूप जास्त महाग दिलं. एवढं तर आमच्या इथं ते जाऊ का?
नाही, चप्पल घालून जाऊ.
या ना आता घरात या, झालं ना तुमच्या मनासारखं?
ते जर जरसं ठेवून पटकन ते काढा.
चल.
नेहमी जा तिथं दिमाग खराब करून देतात, नेहमी जातात तिथं दिमाग खराब करून देतात. झाली ना तुमची मनाची शांतता आता? झाली ना?
तुला माहित नाही का, मला डॉक्टर नाही सांगितलंय.
नाही सांगितलं तर तुमचं का सांगणं आधी काम होतं की मले राईस मी खाणार नाही, माझ्यासाठी राईस ऑर्डर करू नको. तुम्ही जिथे गेले ना तिथं माया ना म्हणजे मूड ऑफ करून देणं तुम्हाला लय करमते. तुम्हाला चांगली दिसत नाही ना मी आनंद असलेली.
हो का?
म्हटलं तर फक्त राईस खा.
तुला सांगितलं आहे ना, डॉक्टर म्हणून म्हटलं आणि मग काय?
डॉक्टरनं नाही म्हटलं तर पहिले सांगायचं की मी खात नाही म्हणून.
बरं जाऊ द्या, दोघही जण, दोघांचंही बरोबर आहे. आता भाऊजीला माहिती आहे डॉक्टरांना नाही म्हटलं म्हणून राईस खायसाठी, त्यांचंही बरोबर आहे, पण ताईचंही बरोबर आहे, बरोबर तुमचंही बरोबर आहे की बा हॉटेलमध्ये गेल्यावर राईस वाया जाते, आपल्याला एवढ्या मेहनतीने पैसे कमवावे लागते. तुमचं दोघांचंही बरोबर आहे. पण आता तुमच्या दोघांच्या मनात काय झालं शेवटी, तुमच्या दोघांच्या ना मला स्वतःला एवढा मोठा भात खायला लागला, मला खायचं नव्हतं, पण आता जबरदस्तीनं तुमच्या दोघांचं मॅटर सॉल्व्ह करायसाठी मी बा काय म्हणते बकरा बनली.
बकरा.
आता काय ऑप्शन नव्हता. मग जाऊ द्या ना, तुम्ही हसत खेळत किती चांगले दिसता. थोड्याशा नाचुकल्या कारणावरून भांडत राहायचा. तुम्ही त्याला जबरदस्ती करत नको जा आणि तुम्ही त्यांचं ऐकत जाय. <laughs>
हम्म.
अरे मय काय म्हणणं आहे, आपल्याला अन्नाचे पैसे द्यावे लागतात, मग ते अन्न तुम्ही पोट भरून खा.
बरोबर आहे,
रोज रोज तर आपण खायला जातो का बाहेर?
सगळं बरोबर आहे पण
सगळेच प्लॅनिंग ठरलं होतं ना जेवायला करायला बाहेर जायचं, आज यात्रा फिरायची, यात्रा फिरू फिरू थकते माणूस, जेवण करायचं घरी यायचं.
सगळं बरोबर आहे, पण त्यांना डॉक्टरने मनाई केली आणि काय फायदा मग एवढा मोठा हॉस्पिटल करून.
धन्यवाद भाऊ, चुकलो आम्ही, माफ करा.
चला या.
<laughs>
हा, अरे कृष्णानं दही खाल्लं.